नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या बांगलादेश दौऱ्यावर, विविध करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. राष्ट्रीय शहीद स्मारकाला भेट. अपुऱ्या पावसाच्या अंदाजाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून तयारीचा आढावा. नेदरलँडचे पंतप्रधान मार्क रूट आज मुंबई भेटीवर. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. मध्य प्रदेश, आसाम, बिहार पाठोपाठ महाराष्ट्रातही मॅगीवर बंदी. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येसंदर्भात विशेष तपास पथकाकडून महत्त्वाच्या गोष्टीचा खुलासा, संशयितांचं रेखाचित्र जारी. वऱ्हाड घेऊन जाणाऱ्या मिनी बसला नांदेडजवळ अपघात, नऊ जणांचा मृत्यू, अठरा जण गंभीर जखमी. आणि इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पी कश्यपची उपांत्य फेरीत धडक. पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या बांगलादेश दौऱ्यासाठी आज ढाक्यात दाखल झाले. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना आणि त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी विमानतळावर पंतप्रधानांचं स्वागत केलं. राष्ट्रीय शहीद स्मारकाला भेट देऊन एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश मुक्तीलढ्यात प्राणार्पण करणाऱ्यांना पंतप्रधानांनी श्रद्धांजली अर्पण केली.
पंतप्रधानांनी वंगबंधू स्मृती संग्रहालयालाही भेट दिली. बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांच्या वैयक्तिक वस्तूंचा संग्रह इथे पाहायला मिळतो. ऊर्जा, आरोग्य, शिक्षण, गुंतवणूक, रेल्वे प्रकल्प यासह इतर मुद्द्यांवर पंतप्रधानांच्या या दौऱ्यात चर्चा होण्याची अपेक्षा आहे. विविध करारांवरही या भेटीत स्वाक्षऱ्या होतील असा अंदाज आहे. परस्पर सहकार्य वाढवण्याचे अनेक मुद्दे यावेळी चर्चेला येतील. कोलकाता ढाका आगरतळा आणि ढाका शिलाँग गुवाहाटी बससेवेचं दोन्ही देशांचे पंतप्रधान उद्घाटन करतील. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जीही यावेळी उपस्थित राहणार आहेत. दरम्यान तीव्र वीज टंचाईचा सामना करणाऱ्या बांगलादेशमध्ये विद्युत प्रकल्प उभारण्यासंदर्भात उद्योगपती अनिल अंबानी यांच्या रिलायन्स उद्योग समूहानं तीन अब्ज अमेरिकी डॉलर गुंतवणुकीच्या करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. पंतप्रधानांच्या बांगलादेश दौऱ्याबाबत परराष्ट्र धोरणाचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी विश्लेषण केलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बांगलादेश दौरा दोन्ही देशांमधील संबंध सुधारण्याच्या दिशेने पडलेलं एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे. या दौऱ्याची दोन महत्त्वाची वैशिष्ट्य आहेत. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे भारत आणि बांगलादेश यांच्यामधला जो भूसीमारेषा करार आहे, ज्याला लँड बॉर्डर ॲग्रीमेंट असं म्हणतात, याला पूर्णत्व येण्याच्या दिशेने अतिशय सकारात्मक अशा घडामोडी गेल्या एक महिन्यामध्ये घडलेल्या आहेत. हा करार दोन हजार अकरा साली झाला होता, परंतु तो काही कारणास्तव पूर्ण होऊ शकला नाही. परंतु नुकतंच भारतीय संसदेने या कराराला मान्यता दिलेली आहे. तसंच केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाचेही त्यांना समितीची देखील त्यांना मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे हा करार जो आहे आता पूर्णत्वाला येणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून भारत आणि बांगलादेश यांच्यातले संबंध आता सुधारणार आहेत. या दौऱ्याचं दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य असणार आहे ते म्हणजे कनेक्टिव्हिटी. जमिनीच्या मार्गाने होणारा व्यापार फार कमी आहे. याचं कारण असं आहे की रोड कनेक्टिव्हिटीचा विकास झालेला नाहीये. परंतु या दौऱ्यादरम्यान नेपाळ, भूतान, बांगलादेश, भारत आणि म्यानमार यांच्या दरम्यान एका रोड प्रकल्पाच्या उद्घाटनाची घोषणा केली जाणार आहे आणि हा जर रस्ते प्रकल्प झाला तर व्यापाराला फार मोठ्या प्रमाणाची गती मिळणार आहे. या सर्व प्रकारांमधनं ईशान्य भारताचा विकास हा मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. यानंतर आणखीन एक महत्त्वाचा आस्पेक्ट या संपूर्ण दौऱ्याला आहे आणि तो म्हणजे भारत आणि बांगलादेश यांच्यामधला व्यापार जो आहे हा देखील वाढणार आहे. या व्यापारातली एक महत्त्वाची समस्या आहे आणि ती आहे व्यापार तुटीची. कारण भारताकडनं बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणावरती निर्यात होती आहे, परंतु त्याच्या तुलनेमध्ये बांगलादेशकडून मात्र भारताला होत नाहीये. त्यामुळे व्यापार तूट वाढलेली आहे. ही व्यापार तूट सुधारण्याच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा काही करार होण्याची शक्यता आहे. या दौऱ्यादरम्यान दळणवळण असेल, ऊर्जा असेल, पर्यटन असेल, या क्षेत्रांमध्ये जवळपास वीस करारांवरती स्वाक्षरी होण्याची शक्यता आहे.
बांगलादेश हा अतिशय महत्त्वाचा देश म्हणजे भूसामरिक दृष्टिकोनातून भारतासाठी आहे. बांगलादेशामुळे दक्षिण आशिया आणि दक्षिण पूर्व आशिया हे दोन उपखंड परस्परांना जोडले जातात. भारताची जी लुक ईस्ट पॉलिसी आहे त्याचं रूपांतर आता नरेंद्र मोदींनी ऍक्ट ईस्ट पॉलिसीमध्ये केलेलं आहे. या संपूर्ण धोरणाला जर यश पाहिजे असेल तर ते बांगलादेशशिवाय शक्य नाही. भारताचा दक्षिण पूर्व आशिया देशांबरोबरचा व्यापार हा बांगलादेशच्या माध्यमातूनच यशस्वी होणार आहे. त्यामुळे बांगलादेश हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण देश असल्यामुळे सुरुवातीपासूनच आपण बांगलादेशावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. भारताचे बांगलादेशाबरोबर संबंध सुधारल्यामुळे चीनचा बांगलादेशवरचा प्रभाव हा वाढता प्रभाव कमी होण्यासाठी देखील मदत होणार आहे. आपल्याला आर्थिक, व्यापारी, सामरिक या सर्व दृष्टिकोनातून नरेंद्र मोदींची बांगलादेश भेट ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक ठरणार आहे.
वळूया पुढील बातम्यांकडे. देशात यंदा अपुऱ्या पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवल्याच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी केलेल्या तयारीचा केंद्र सरकारनं आढावा घेतला. या संदर्भात केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंह यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत बैठक झाली. बैठकीला विविध मंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी, हवामानशास्त्र विभाग तसंच राष्ट्रीय आपत्ती निवारण प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते. देशात उत्तर पश्चिम क्षेत्रात सिंचन क्षेत्र अधिक असल्यामुळे तसंच जलाशयांमध्ये मुबलक पाणीसाठा उपलब्ध असल्यामुळे अपुऱ्या पावसाचा फटका बसणार नाही असं केंद्र सरकारनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. अपुऱ्या पावसामुळे निर्माण होणारं संभाव्य ऊर्जा संकट टाळण्यासाठी वीज पुरवठ्यासाठी आकस्मिक योजनाही ऊर्जा मंत्रालयाकडे तयार आहे. भारत दौऱ्यावर असलेले नेदरलँडचे पंतप्रधान मार्क रूट आज मुंबई भेटीवर आले आहेत. त्यांनी सव्वीस अकराच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या हॉटेल ताज इथल्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्यांच्यासोबत नेदरलँडचे परराष्ट्र व्यवहार मंत्री आणि कृषी मंत्रीही उपस्थित होते. कृषी क्षेत्रासह इतर क्षेत्रात तंत्रज्ञानाची देवाणघेवाण तसंच महाराष्ट्रात व्यापाराच्या संधी यावरही ते चर्चा करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही रूट भेट घेतील. मुख्य कार्यकारी अधिकारी तसंच उद्योगपतींशीही ते चर्चा करणार आहेत. संध्याकाळी प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमलाही ते भेट देतील. दरम्यान दहशतवादाचा बिमोड आणि कौशल्य विकास साध्य करण्यासाठी भारत आणि नेदरलँड संयुक्त कृती गट स्थापन करणार आहेत. या गटाची पहिली बैठक एकोणीस जूनला होणार आहे. भारत भेटीवर आलेले नेदरलँडचे पंतप्रधान मार्क रूट यांच्यासोबत काल झालेल्या शिष्टमंडळ स्तरावरच्या चर्चेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही माहिती दिली. दहशतवादाचा बिमोड, शांतता आणि स्थैर्य या दोन्ही देशांच्या अपेक्षा आहेत. त्याचप्रमाणे दोन्ही देशांच्या अडचणीही समान असल्याचं मोदी यांनी सांगितलं.
मेक इन इंडिया आणि स्वच्छ भारत अभियानात नेदरलँड महत्त्वाचा सहभागी असल्याचं मोदी म्हणाले. या दोन्ही अभियानाला नेदरलँडचा पाठिंबा असून त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन रूट यांनी दिलं. संरक्षण, सागरी आणि सायबर सुरक्षा, कट्टरतावादाचं निर्मूलन या क्षेत्रातही द्विपक्षीय आणि बहुस्तरीय भागीदारी मजबूत करायला दोन्ही देशांमध्ये सहमती झाली आहे. या चर्चेदरम्यान कोचीन जहाज बांधणी कारखान्यात गाळ उपशनी यंत्राचं उत्पादन, भारतात गोवर प्रतिबंधक लसींचं उत्पादन, नवीकरणीय ऊर्जा क्षेत्र, पर्यावरण स्नेही इलेक्ट्रिक वाहन निर्मिती प्रकल्प या संदर्भातलेही महत्त्वपूर्ण असे करार झाले. ई व्हिसाच्या माध्यमातून देशात येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत वाढ झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मे महिन्यात येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. ई पर्यटक व्हिसा घेऊन यंदा मे महिन्यात पंधरा हजार सहाशे एकोणसाठ पर्यटक आले होते, तर गेल्या वर्षी मे महिन्यात एक हजार आठशे तेहतीस पर्यटक ई व्हिसानं भारतात आले होते. परदेशी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी केंद्र सरकारनं ई व्हिसा योजना जाहीर केली आहे. त्यात अमेरिका, रशिया, इस्रायल, जर्मनी आणि चीनसह सत्याहत्तर देशांचा समावेश आहे. या देशातील पर्यटक ई व्हिसा घेऊन भारतात पर्यटनासाठी येऊ शकतात. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ घुसखोरीचा प्रयत्न करण्याचा दहशतवाद्यांचा डाव लष्करानं आज चांगलाच हाणून पाडला. यावेळी तीन दहशतवाद्यांना लष्करानं कंठस्नान घातलं. कुपवाडा जिल्ह्यातल्या तुटमार गल्ली भागामध्ये संशयास्पद हालचाल होत असल्याचं लष्कराच्या लक्षात आलं. दहशतवाद्यांनी नियंत्रण रेषा पार करण्याचा प्रयत्न करत असताना झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार झाल्याचं लष्कराच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. गेल्या दोन आठवड्यातल्या घुसखोरीचा हा तिसरा प्रयत्न लष्करानं उधळून लावला आहे. मणिपूरमधल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांचे पार्थिव देह आज त्यांच्या गावी कुटुंबियांकडे सोपवण्यात आले. मणिपूरमध्ये चंदेल जिल्ह्यात गुरुवारी लष्कराच्या गस्ती पथकावर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात सतरा जवान शहीद झाले होते, तर सोळा जण गंभीर जखमी झाले आहेत. स्मार्ट सिटीचा आराखडा तयार करताना शहरी नागरिकांच्या गरजा लक्षात घ्यायला हव्यात, तसंच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यावर भर द्यायला हवा, असं मत केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केलं. मुंबईत आज विज्ञान भारती संस्थेच्या वतीनं स्मार्ट सिटी संदर्भात एका परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. सरकार जनतेकडून करवसुली करते, या बदल्यात सरकार जनतेला चांगल्या सुविधा देण्यासाठी कटिबद्ध असल्याचंही ते म्हणाले. जनतेची स्वप्न पूर्ण करण्यासाठी सरकार कायमच मदतीचा हात देईल, असं आश्वासनही नायडू यांनी यावेळी दिलं. देशातील राजकीय अस्पृश्यता संपुष्टात आली असून केंद्र सरकार फक्त विकासाला केंद्रस्थानी ठेवूनच काम करत असल्याचंही नायडू म्हणाले. सरकारकडून काम करून घेणं ही जनतेची जबाबदारी आहे, मात्र सरकारवर दबाव आणणं ही मानसिकता बदलली पाहिजे, असं मतही त्यांनी व्यक्त केलं. राष्ट्रीय कौशल्य विकास संस्थेचे अध्यक्ष एस रामादोराई हे या परिषदेच्या अध्यक्षस्थानी होते. प्रत्येक शहरात शिक्षण, आरोग्य या मूलभूत सुविधा असणं आवश्यक आहे, असं मतही रामादोराई यांनी यावेळी व्यक्त केलं.
नागरिकांना विविध कर तसंच इतर देयकं भरण्यासाठी एकच ओळखपत्र असावं, तसंच तक्रारी नोंदवण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करायला हवा अशी सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा सामना करण्यासाठी राज्य सरकारनं डच तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील काही भागात या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे असं राज्याचे कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं. नेदरलँड आणि इस्रायल याचं तंत्रज्ञान राज्याला देण्यात सहकार्य करतील असंही ते म्हणाले. कृषी क्षेत्राचं आधुनिकीकरण आणि या क्षेत्रात अद्ययावत तंत्रज्ञान आणण्यासाठीही नेदरलँड आणि इस्रायल मदत करणार असल्याचं खडसे म्हणाले. नेदरलँडच्या परराष्ट्र व्यापार मंत्री तसंच कृषी मंत्र्यांनी राज्याच्या कृषी विभागातील अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि राज्याला सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. वृक्ष लागवडीमुळे सृष्टीचा समतोल राखला जातो. जंगलं राखली तर मनुष्याचं जीवन सुसह्य होईल असं केंद्रीय वनमंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. पुण्याजवळ वारजे वनक्षेत्रात नागरी वनउद्यान योजनेचा शुभारंभ करताना ते बोलत होते. प्रकाश जावडेकर आणि राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते झाडं लावून या योजनेचा प्रारंभ करण्यात आला. प्रियजनांच्या नावानं कोणीही व्यक्ती या योजनेअंतर्गत दोन हजार रुपये भरून झाड लावू शकते. नोटा छापण्यासाठी लागणारा कागद झाडांपासून बनवला जातो, त्यामुळे नोटा हव्या असतील तर झाडं लावणं गरजेचं असल्याचं मत मुनगंटीवार यांनी यावेळी व्यक्त केलं. पुण्यात पन्नास हेक्टर जमिनीवर हे वनक्षेत्र तयार करण्याचा शासनाचा मानस आहे. मॅगी नूडल्सच्या नमुन्यात शिशाचं प्रमाण परवानगीपेक्षा जास्त आढळल्यानं राज्यात मॅगी नूडल्सच्या विक्रीवर आजपासूनच बंदी घालण्यात आली आहे. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री गिरीश बापट यांनी काल रात्री पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. राज्यातल्या नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. विक्रेत्यांनी मॅगीची पाकिटं कंपनीला परत करावी अशी सूचनाही त्यांनी केली. राज्य सरकारची यंत्रणा याबाबत सर्वत्र तपासणी करणार असून आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराही बापट यांनी यावेळी दिला. मॅगी नूडल्सच्या सहा नमुन्यांची पुण्याच्या प्रयोगशाळेत तपासणी झाली. त्यापैकी तीन नमुन्यांमध्ये शिशाचं प्रमाण अन्न सुरक्षा आणि मानके कायद्यानुसार नसल्यानं ही बंदी घातल्याचं बापट यांनी यावेळी सांगितलं. मुंबई, ठाणे आणि सांगली या शहरातून घेतलेल्या नमुन्यांमध्ये शिशाचं प्रमाण सामान्य आढळलं असून पुणे, कोल्हापूर आणि औरंगाबाद इथून घेतलेल्या नमुन्यांमध्ये शिशाचं प्रमाण जास्त आढळलं आहे. उत्पादनामध्ये अशा पद्धतीनं समप्रमाण घटक नसणं ही सुद्धा गंभीर बाब असल्याचं बापट म्हणाले. मध्य प्रदेश, आसाम, बिहार आणि तेलंगणा राज्यातही काल मॅगीच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणातलं सीसीटीव्ही चित्रीकरण विशेष तपास पथकाच्या हाती आलं असून त्यावरून पोलिसांनी दोन संशयितांचं रेखाचित्रही जारी केलं आहे. विशेष तपास पथकाचे प्रमुख संजीव कुमार वर्मा यांनी आज कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
पानसरे यांच्या हत्येसंदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टींचा खुलासाही पथकानं केला आहे. कर्नाटक आणि गोव्याच्या पोलिसांचीही मदत तपासकामात घेतली जात असल्याचं वर्मा यांनी सांगितलं. पानसरे यांच्या हत्येनंतर सुमारे साडेतीन महिन्यानंतर पोलिसांनी संशयितांचं रेखाचित्र आणि सीसीटीव्ही चित्रीकरण जारी केलं आहे. दोन संशयितांची आठ रेखाचित्र पोलिसांनी जारी केली असून संशयित वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातील असण्याचा अंदाज आहे. सीसीटीव्ही चित्रीकरणामुळे आरोपी कोणत्या मार्गाने पळाले हे समजण्यासाठी मदत होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. पानसरे यांच्या हत्येनंतर कागलजवळील नदीत एक दुचाकी सापडली होती. तीच दुचाकी हल्लेखोरांनी वापरली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. या गाडीबाबत कोणाकडे अधिक माहिती असल्यास ते कळवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या हत्येप्रकरणी अद्याप कोणताही निष्कर्ष काढण्यात आला नसला तरी लवकरच हल्लेखोर सापडतील असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नेहमी सामाजिक बांधिलकी जपत कार्य केल्यामुळेच अनेक संकटांवर मात करण्यात आपण यशस्वी झालो असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या के जे एस एज्युकेशनल इन्स्टिट्यूटच्या ट्रिनिटी कॉलेज ऑफ आर्किटेक्चरच्या इमारतीचं पवार यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण जाधव यावेळी उपस्थित होते. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य आणि केंद्र पातळीवर जी ध्येय धोरणं आणि योजना आखल्या जातात त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम प्रशासन करतं. सध्याचे प्रशासकीय अधिकारी हे ग्रामीण भागातून आलेले असल्यानं तिथल्या समस्या त्यांनी जवळून अनुभवल्या आहेत आणि म्हणूनच जलयुक्त शिवार अभियान, आरोग्य, जलसिंचन याबाबतीत ग्रामीण भाग सक्षम करण्यासाठी प्रशासकीय अधिकारी प्रयत्न करताना दिसतात असंही पवार म्हणाले. सिंचन घोटाळ्याच्या चौकशीतून कुणालाही सूट दिली जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल महाबळेश्वर इथं स्वच्छता अभियानाच्या कार्यक्रमासाठी आले असताना बोलत होते. सिंचन घोटाळ्याच्या चौकशीसाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्यांच्या कार्यपद्धतीनुसार माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रश्नावली पाठवली आहे. गरज असेल तर त्यांना चौकशीसाठी बोलावण्याची शक्यता आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेला औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यात नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या माध्यमातून जवळपास एक लाख सात हजार विमाधारकांची नोंदणी झाली आहे. यासाठी बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखांमध्ये नोंदणी शिबिरं घेऊन जनसामान्यांना या योजनेत सहभागी करण्यात आलं. बँकेचे सहाय्यक महाव्यवस्थापक जी जी वाकडे यांनी ही माहिती दिली. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेत दरवर्षी केवळ बारा रुपये इतक्या माफक हप्त्यामध्ये विमाधारकाला दोन लाख रुपयांचं अपघाती विम्याचं सुरक्षा कवच मिळणार आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेद्वारे सर्वसामान्य व्यक्तीला वार्षिक केवळ तीनशे तीस रुपयांच्या मोबदल्यात स्वतःच्या मृत्यूनंतर आपल्या वारसासाठी दोन लाख रुपयांची तरतूद करण्याची संधीही मिळणार आहे.
वाढतं औद्योगिकीकरण आणि शहरीकरणामुळे विदर्भात आंबा उत्पादनात घट होत आहे. मात्र अमरावती जिल्ह्यातल्या सावरखेड गावातील आनंद तायडे या शेतकऱ्यानं आपल्या चार एकर शेतीत योग्य मशागत, पाण्याचं नियोजन आणि सेंद्रिय खताचा वापर करून दशहरी जातीच्या आंब्याची बाग फुलवली आहे. तसंच एरंडी, गहू, हरभरा, हळद या पिकांचंही भरघोस पीक तायडे यांनी घेतलं आहे. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी अवकाळी पाऊस, वादळ आणि गारपीट जास्त झाल्यानं आंबा गळती मोठ्या प्रमाणात होऊन आर्थिक नुकसान झालं. तसंच रासायनिक खतांचा वापर करून फळं पिकवल्यामुळे ग्राहकांना जीवघेण्या आजारांचा सामना करावा लागत असल्यामुळे आम्ही नैसर्गिक खताचा वापर करून आंब्याचं पीक घेतो, असं तायडे यांनी सांगितलं.
आता इतर पिकापेक्षा आंब्याचा खर्च फारच कमी आहे. सुरुवातीला लागवडच्या वेळचाच पहिलाच खर्च आहे. गावरानी आंब्याची गुठली लावणे, त्याच्यावर डोळे बांधणे आणि दोन तीन वर्षे त्याची जोपासना करणे, तेवढाच तो खर्च आहे. मोठे झाल्याच्या नंतर फारसा काही खर्च नाही आहे, पण तरी आम्ही शेणखत वापरतो. गावरानी आंबा जसे जुने लोक त्या गवतामध्ये पिकवत होते, या पद्धतीनं आम्ही पिकवतो. कार्पेटचा आंबा हा दोन दिवसात एका दिवसातच पिकून जाते. आमचा गवताचा आंबा जो आहे हा पंधरा ते सोळा दिवस.
सलग दोन वर्षांपासून दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपिटीचे तडाखे सोसत असलेला मराठवाड्यातला शेतकरी पुन्हा एकदा नव्या उमेदीनं खरीप पेरणीच्या तयारीला लागला आहे.
निसर्गाच्या लहरीपणाचे फटके सोसत मराठवाड्यातील शेतकरी लढतो आहे. गेल्या दोन वर्षांपासून कमी पाऊस आणि त्याचबरोबर पीक हिरावून नेणारा अवकाळी पाऊस, गारांचा वर्षाव शेतकऱ्यांची सत्वपरीक्षाच पाहतो आहे. अशाही परिस्थितीत इथला शेतकरी पुन्हा एकदा नव्या हंगामातील पेरणीच्या तयारीला लागला आहे. मराठवाड्यात सध्या नांगरणी, कोळपणी, काशा वेचणे आदी पेरणीपूर्व मशागतीच्या कामांना वेग आला आहे.
लोकांना पैसे देणे, शेतातलं बी, भरण, खत हे सगळ्या या गोष्टीसाठी पैसे भरपूर लागणार आहे. त्याला काही सरकारी मदत नाही. गेल्या वर्षी आम्हाला भरपूर नुकसान झालेलं आहे. सरकारने ठोस पाऊल उचलायला पाहिजे पटकन आणि सांगायला पाहिजे की सगळ्या बँक अधिकाऱ्यांना आदेश द्यायला पाहिजे, बुवा कुठल्याही शेतकऱ्याची अडवणूक करू नका.
पीक कर्जांचं पुनर्गठन करून नवीन कर्ज देणं, अल्पदरात बी बियाणं पुरवणं या शेतकऱ्याच्या अपेक्षा सरकारनं पूर्ण करायलाच हव्यात, पण त्याचबरोबर गरज आहे ती निसर्गाच्या कृपादृष्टीची. शेतकऱ्याच्या साऱ्या प्रयत्नांना निसर्गाची साथ मिळो हीच अपेक्षा.
जागतिक पर्यावरण दिनाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीत पाच ते नऊ जून दरम्यान झाडे लावा झाडे वाचवा ही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. सामाजिक वनीकरण विभागाकडून सामाजिक संस्था, विद्यार्थी आणि जनतेच्या सहभागातून ही मोहीम राबवण्यात येत आहे. आतापर्यंत सुमारे साडेआठ हजार हेक्टर क्षेत्रात वृक्षारोपण करण्यात आलं आहे. कोकणातील समुद्रकिनारे सुशोभित करण्यासाठी सुरुचीची झाडं लावली आहेत. ही झाडं वादळापासून किनाऱ्याचं रक्षण करतात. सुमारे दोनशे पन्नास शाळांच्या मदतीनं सामाजिक वनीकरण विभाग ही मोहीम राबवत आहे. वृक्ष लागवड, संगोपन आणि याबाबत जनजागृतीही करण्यात येत आहे. कोकणात औषधी वनस्पतींची लागवड होण्याची गरज व्यक्त होत आहे. पाण्याची कमतरता, निधीचा अभाव, वणव्यांची समस्या, जंगलतोड, प्रशासनाची अनास्था या सर्व अडचणींच्या पार्श्वभूमीवर ही मोहीम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. टोकाचा विरोध लोकशाही आणि विकासाला मारक असतो, त्यामुळे राजकीय नेत्यांनी नेहमी संयमाची भूमिका घेतली पाहिजे अशी अपेक्षा भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे. व्यंगचित्रकार बाबू गंजेवार यांच्या गुल्लेर या व्यंगचित्र पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी ते बोलत होते. देशाला विकासाच्या मार्गावर वाटचाल करायची असल्यास राजकीय पुढारी तसंच तरुण पिढीनंही द्वेषमूलक मुद्दे बाजूला सारून एकत्र येऊन राष्ट्रहितासाठी काम केलं पाहिजे, कारण इतर कुठल्याही वादापेक्षा राष्ट्रवाद श्रेष्ठ आहे. त्यामुळे व्यंगचित्रकार, लेखक, साहित्यिक आणि कलाक्षेत्रातील सर्वांनीच आपल्या कलाकृतीतून हा संदेश द्यावा असं मत त्यांनी व्यक्त केलं. सर्वसामान्य माणसाच्या समस्यांना व्यंगचित्राच्या माध्यमातून सरकारसमोर मांडण्याचा हा प्रयत्न असल्याचा आशय लेखकांनी यावेळी व्यक्त केला.
कारण सर्वसाधारण जनतेच्या रोजच्या जीवनामध्ये राजकारण हा अत्यंत आवश्यक भाग झालेला आहे आणि राजकीय घडामोडी सामान्य माणूस, कारण सर्वसाधारण जनतेच्या रोजच्या जीवनामध्ये राजकारण हा अत्यंत आवश्यक भाग झालेला आहे आणि राजकीय घडामोडी सामान्य माणूस अत्यंत बारकाईने पाहतो आणि हे ते राजकीय दृष्ट्या जागरूकता, कॉमन मॅन, कारण आर के लक्ष्मणने जे कॉमन मॅन आणला तो याच अर्थानं की सा सर्वसामान्य माणूस हा प्रत्येक घडामोडीचा मूक साक्षीदार असतो. आम्ही नेमकं तेच उचललं की ज्या काही घडामोडी होतात त्या व्यंगचित्र आणि व्यंग भाषेच्या माध्यमातून लोकांसमोर आणल्या.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज तारखेनुसार राज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. मोगल राजवटीचा अंमल झुगारून एकछत्र राज्याची संकल्पना साकारण्यासाठी छत्रपतींनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. महाराजांच्या शौर्याची गाथा सर्वदूर पसरल्यानं त्यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला ब्रिटिश सरकारचे प्रतिनिधीसुद्धा उपस्थित होते.
आजच्या शिवराज्याभिषेक दिनी रायगडावर विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. ढोल ताशांच्या गजरात शिवछत्रपतींना अभिवादन करण्यात आलं. शिवराज्याभिषेकाचा हा सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं शिवप्रेमींनी रायगडावर गर्दी केली आहे. शिवकालीन साहसी खेळांच्या प्रात्यक्षिकांचं यावेळी सादरीकरण करण्यात आलं. राज्यात अन्यत्रही यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. लग्नाचं वऱ्हाड घेऊन जाणाऱ्या मिनी बसला ट्रकनं धडक दिल्यानं झालेल्या अपघातात नऊ जणांचा मृत्यू झाला आहे, तर अठरा ते वीस जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये पाच पुरुष आणि चार महिलांचा समावेश आहे. नांदेडजवळ श्री गुरु गोविंद सिंग अभियांत्रिकी महाविद्यालय आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठादरम्यान हा अपघात घडला. लग्नाचं वऱ्हाड घेऊन मिनी बस बारडहून गुलबर्ग्याकडे जात होती. नांदेडजवळ समोरून येणाऱ्या ट्रकचा टायर फुटल्यानं वाहन चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला आणि ट्रक मिनी बसला धडकला. जखमींवर नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत आज महिला एकेरी गटाची अंतिम लढत होत आहे. अग्रमानांकित अमेरिकेची सेरेना विल्यम्स आणि लुसी सॅफेरोवा यांच्यात आज अंतिम सामना रंगणार आहे. झेक प्रजासत्ताकाच्या लुसी साफारोवानं उपांत्य लढतीत आणखी एक धक्का देत माजी विजेत्या ॲना इव्हानोविकचा पराभव करून अंतिम फेरी गाठली. या आधीच्या सामन्यात साफारोवानं मारिया शारापोवाचं आव्हान मोडीत काढून उपांत्य फेरी गाठली होती. दुसऱ्या उपांत्य लढतीत सेरेना विल्यम्सनं स्वित्झर्लंडच्या तिमेया बासिन्स्का पराभव केला होता. या स्पर्धेतल्या पुरुष एकेरीच्या उपांत्य सामन्यांना कालपासून सुरुवात झाली. मात्र अँडी मरे आणि नोवाक जोकोविच यांच्यातला सामना पावसाच्या व्यत्ययामुळे थांबवण्यात आला. यापूर्वी झालेल्या उपांत्य सामन्यात वावरिकानं विल्फ्रेड सोंगावर मात करत पुरुष एकेरीची अंतिम फेरी गाठली आहे. जकार्तामध्ये होत असलेल्या इंडोनेशियाच्या ओपन सुपर सेरीज बॅडमिंटन स्पर्धेतील उपउपांत्य फेरीत पी कश्यपनं चीनच्या प्रथम मानांकित चेन लॉगला पराभूत करून उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. मात्र महिला एकेरीच्या उपउपांत्य फेरीत सायना नेहवालचा चीनच्या शिजियान वांगनं पराभव केला. या पराभवामुळे सायना स्पर्धेबाहेर पडली आहे. नैऋत्य मोसमी पावसानं काल केरळमध्ये हजेरी लावली आणि पावसाळी मोसमाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. एक जून या आपल्या दरवर्षीच्या मुहूर्ताला काहीच चुकवून वरुण राजाचं काल केरळात आगमन झालं. नैऋत्य मोसमी पावसानं आता अरबी समुद्राचा दक्षिण भाग, लक्षद्वीप, कर्नाटकाचा सीमावर्ती आणि दक्षिण भाग, तामिळनाडू तसंच बंगालच्या उपसागराचा काही भाग या दिशेनं आता आगेकूच केली आहे. राज्यात मध्य महाराष्ट्राच्या काही भागातल्या तापमान सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या बांगलादेश दौऱ्यावर, विविध करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. राष्ट्रीय शहीद स्मारकाला भेट. अपुऱ्या पावसाच्या अंदाजाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून तयारीचा आढावा. नेदरलँडचे पंतप्रधान मार्क रूट आज मुंबई भेटीवर. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. मध्य प्रदेश, आसाम, बिहार पाठोपाठ महाराष्ट्रातही मॅगीवर बंदी. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येसंदर्भात विशेष तपास पथकाकडून महत्त्वाच्या गोष्टींचा खुलासा, संशयितांचं रेखाचित्र जारी. वराड घेऊन जाणाऱ्या मिनी बसला नांदेडजवळ अपघात, नऊ जणांचा मृत्यू, अठरा जण गंभीर जखमी. आणि इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पी कश्यपची उपांत्य फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.